टाकू का?
टाका. लय करपवला तुम्ही कांदा.
त्यांच्या मूर्ती आहेत. ते हा खंडोबाचा घोडा आहे, हा खंडोबाचा कुत्रा, ही गोफण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या इथं जत्रा आहे.
आणतील होय तू.
तर काकूच्या चालल्या तिथं पोळ्या.
पोळ्या पोळ्या आंधी जत्राच्या आंधी मटणाच्या आंधी चोखा निवत करायला लागतो पोळीचा आणि मग मटणाचा दावायचा गोड निवत
तर पोळ्या दोन भांडी आणायची होती. काकू या पोळ्या करावंच लागतात का?
करायला लागते ना निवत दावायचा अंदुकर गोड गोड पोळीचा.
लवकरच स्वयंपाक करायला लागले काकू.
हा
किती वाजले काकू?
चेर वाजले की चेर वाजून गेले साडेचार काय वाट जायची
कंच्या देवाची जत्रा आहे?
ते नको घेऊ, ते जाईल घे. ते नाही, ते कशाला?
हा तेच घे चुंबळी ना.
काय का
अजून काय काय करायचं या?
आता काय झालं, आता निवत झाला, आता थोड्या टायमाने कापायचं बकर नाना आले हो. मग करायचं समधी माणसं चेअर वाड्यातली काय चेअर बाहेरची घालायची जेवायला. अशी आमची आता रान
बाय कुठं चालली या?
पाण्याला चालली.
चालली करायची.
बाबा आता पाण्याला चालली या.
किती लांब पाणी आहे बाय? बाय पायाने कडानी जा कडानी
सानिकाला येतील का दोन भांडी?
पाणी नाही. किती किलोमीटर आहे माटावर?
बाय आत्ताच पाणी घेऊन आली. बाय चहा बनवते काय?
चहा बनवते, चहा बनवते
हा मटणाचं नियोजन कधी?
संध्याकाळी.
काय झालं का नाही अर्ध जग आहे पोळ्या भाकरी?
भाकरी बिकरी सगळं झालं असतं ना आता संध्याकाळी करते बाय भाकरी मटण कालवण संध्याकाळी.
हा का? हा हा.
एक इथं.
काकी भाकरी चालल्यात होय?
भाकरी चालल्यात. आज व्हायचं देव देव आहे. भाकरी बनवायचं काम चालली.
किती भाकरी करायच्यात?
टोपलं भरून करू. काय येते तेवढी मग आहेच. तेच घ्या असं पानं पानं
तर आता हे चाललंय देव धुवायचं काम. तर हे ज्या मूर्ती आहेत तुम्हाला लास्ट टाइम जसं दाखवलं होतं, ह्या आमच्या बरोबरच असतात बकऱ्याबरोबर. हे चांदीच्या बनवलेल्या असतात त्या. असं काय जर आपल्याला प्रत्येक वेळी मंदिराकडे जाता येत नाही ना गावाला, त्याच्यामुळे आपल्या बरोबरच राहतात.
दादा, हे कंच देवेत?
हे खंडोबाची मूर्ती असेल, दुसरी कशाची आहे?
खंडोबाची नार नागा नागूबाई वडजूबाई.
नागाईवरच्या देवी आहेत आमच्या. आणि हा कसला दगड आहे काय माहित नाही. हे लंगर आहे, लंगरचं असताना लंगर तोडतात ते. तर हे जर असं काय आपल्याला प्रत्येक वेळी जाता येत नाही ना, इथून तिकडे जायचं म्हणल्यावर जेजुरीला किंवा गावाकडे लांब आहे, त्याच्यामुळे इथूनच करायचं. इथून करायचं असेल तर मग देव इथंच पण जायचं, म्हणून ते बरोबर ठेवतो आपण. नाही, परंपरेनुसार चालत आलंय त्याच्यामुळे हे करावं लागतं. इथून पुढच्या काळातलं काय माहित नाही आपल्याला, पण अजून तर चालू आहे, ते केलं पाहिजे. भंडार गुलाल नाही का? हे कुंकू वाटतं. काकींना म्हणलं आज जेवण इकडंच करा. नाही हो काकी,
मग काय एकाच घरी सगळं करायचं.
दोन दोन ठिकाणी चूल पेटवून काय उपयोग नाही. इथंच एकाने भाकरी एकाने कालवण करा म्हणलं,
उरकतं.
आवडतं जरा आणि बरं पडतं ना वाढायला वगैरे, डबल डबल काम होत नाही. दोन ठिकाणी बनवलं आणि तीन ठिकाणी बनवलं तरी काय तेच होणार आहे.
कुकू बी आहे बावडे.
हम्म? टाकलं की टाकलं की हे काय
खडे कुकू हळदी देऊ. एक टाकले टाकलं गुलाल देऊ तुला.
बोलावलं असलं तर
दादा, ही वर्षातून किती वेळा जत्रा असते?
वर्षातून जत्रा एकदाच, वर्षातून देवापाशी असते कधी, ही मायपोनवाला असते.
माय पण वडजाची माय पण ओला असती, त्या नागाची चैती पण ओला असती.
हं. अशा दोन तीन जत्रा होत्यात. आणि का तर दोन तीन जत्रा होत्यात. आता बकरी गेले तर रानात थोड्या वेळाने येतील मेंढरावाले, ते आल्यावर मग पुढचा प्रोग्राम चालू होईल. मेंढर वगैरे वाड्यात लावायची,
अच्छा पाणी तांब्या घे ग बाई.
नंतर पुढचा
नाना नाही येणार पुढं.
नाना येतील ना पुढं,
आता कोकर इथे का मेंढरात येत?
नाही तर तिकडंच अजून नाही आणलं. चला तर आता मी गाडी काय येताना घेऊन नाही आलो, जोडीदाराला बोलावलंय का. थांब ना, घे इकडे रिटर्न. जरा नानांकडे जाऊन येतो. नमस्कार कर जरा सबस्क्रायबर लोकांना माझ्या.
नमस्कार.
हे पहा रानात नानांना घ्यायला आलोय. इथं रानात मेंढरा थांबल्यात. नानांनी बघ काय अडकवलंय पाठीवर. नाना काय पाठीवर?
हे कोकरे बाबा, कोकरे
हा खोकर आहे का?
काय कोकरे हो? असं जुळीत घातले यावं. हे बघा, <laughs> हे बघा, हे असं ठेवावं लागतं.
हा उलट
काय असं ठेवावं लागतं, कारण आता साधन नाही म्हणजे साधन ही करावं लागतं. हे बघा, घालताना म्हणजे हे बघा, असं घातलं की झालं बघा. कारण करणार काय, हातात तरी कवर वागावणार, हातात कवर ठेवणार. हे बघा तोंड, हवा जायला त्याला बाहेर.
कसं बघते ते. आता डायरेक्ट शिजायला टाकायचे. चूल पण रेडी आहे तिकडं, भाकरी वगैरे सगळे झालेत. मग तात्या तुम्ही बकऱ्याकडून येऊन केलं काय?
हे आता मेरा होतो दिवसभर,
हम्म.
तेलाला लावायचं.
तिथनं पुढं आल्यावर हे बेत झाला. बेत झाल्यावर हे का आता हे चाललंय खांडा खांडाचं काम चाललंय असं. हे खांडी घरची जे हे कोयता शेवटून आणला मागाशी, तेव्हा आता हे चाललंय बघा हे असं.
हा.
हे देवासाठी चाललेलं आहे.
हम्म, हम्म.
हे वड झालं बारा महिना आम्हाला करावं लागतं.
करावंच लागतं का?
हम्म, त्याला दोन वर्ष नव्हतं केलं ना, त्याच्यामुळं ते आम्हाला धरलाय नियम आता ह्यो.
हम्म.
आज शुक्रवार होता त्याच्यामुळं काय चाललंय असं आता हे बघा काळोख.
हे रानात असेल कुठं असेल तरी करावंच लागतं वर्षातून.
हा कुठं असू ते आम्ही आपलं तिथं जाऊन येतो वाट जायला, तिथं हळद कुंकू वगैरे तिथं आपलं केलं, निवद नारळ करतो आम्ही.
हम्म. हम्म.
मग ते आम्ही परवानगी घेतलेली, त्याच्यामुळं आम्हाला हे बारा महिने ते जमतं.
हा.
हे असं चाललंय बघा आता.
एक दिवस त्रास काढावा लागतो का?
एक दिवस त्रास करावा लागतो, देव आहे शेवटी.
बरोबर आहे. या आबाचं पण चाललंय काम. इकडं चाललंय चुलीचं काम.
हे नाही का येतं बघ तिथं, हे चाललंय रिसॉर्ट चाललंय. हा ते हा रिसॉर्टच्या वर त्या पुलावर ये वरच्या.
बाय इकडे तिकडे चल. ए बस का.
टाका. हम्म, बस लागले बघा. लाकड जरा मोठी याल.
पाणी होतं यात. ओतून दे की बाई.
मसाला वगैरे तुझ्या अंदाजाने काढणार.
मग आता लगेच नाही मसला.
नंतरच टाक, डायरेक्ट टाक.
हम्म. नाही ओले त्यात एकदम.
इकडे ठेवलं हा ना.
हो,
आजचं वातावरण कसं काय?
आजचं वातावरण चांगलं आहे बाबा. जत्रा ठरली त्याच्यामुळे चाललंय बाबा ताई.
पाडला खाली भरला.
बरं का? काय आता हलवायचं, लाईट नाही काय नाही, तरीच परवड आहे. काकीने काय करायचं, काकी बसली. हा
इकडे ध्यान होती ना मी. कुत्र मांजर बी येतय. ते आता तुम्ही
हा, हाय मग आम्हाला तर एवढं जमतंय का यातलं?
राव घालून दिलाय ना.
हे बाया माणसाचं काम आहे. लक्ष्मण हाग्या कुठं गेला?
तुम्ही कटाळलं दिवसभर.
चालू आहे पण हे देवा धर्माचं केलंच पाहिजे. आपल्या रानात राहायचं, इचू काटा दुनियादारी बऱ्याच गोष्टी येत.
काय
देवा धर्माला पण सांभाळलं पाहिजे. लय नाही पण थोडं तरी असावा. हा, आणि मग गाव देवाची यात्रा करणं महत्वाचं आहे ना.
पाहिजे ना. हाय ते वास ठेवले ना.
आराम ते ठेवावं लागतं.
आता हळद बीळ टाकली, आता चाललंय. आता हे काय आहे, वारा येतोय, सगळ्या गोष्टी अवघड आहेत.
रेट लाकूड घाल, रेट लाकूड घाल. काय लागेल तुला कुठं इकडे बस तू.
रानात काय लाईट नाही काय नाही.
वरती बस की बाजूला खाली. कुठं बसायचं?
देवा धर्माला जपणं महत्वाचं आहे.
घाल तसंच मध्ये.
होय, साखर टाकली का?
काय दूर लय होतो या आताच्या काळात. गॅसवर लगेच मटण, सर्व गोष्टी जाग्या होत्या ते. ते आपला रानातला संसार, रानात राहायचा परपंच. दूर आणि डोळानी मजा ते. भारी बरं का, हलावलंय चांगलं, हळद बिळद मस्त टाकली या. आणि धर आता ही पोळी.
हॅलो, कुठे आहे बिचू? पकडला?
अरे पकडला का इचू तुझा?
बघा यांना विंचू पकडायचा मित्रांनो.
तू या इंचू पकडायचा आहे. अरे पण त्याला कशात धरतो तू
तुझे किती आणलं दादा म्हणजे?
काय काय पकडतो?
इचू?
सॉरी, त्यांच्याकडे काय काय मित्राकडे?
भरपूर वस्तू आहे रे बाबा बाबा. ते आत घाल ना ती नांगी.
साप बघाल ना तू.
हाँ हाँ, ये नहीं, ये पीछे ले, नांगी टूट जाएगी उसकी.
काय करू शकत?
हा, नांगी आत घाल रे त्याची.
और हाँ हाँ, अभी अभी उसको पकड़, तेरे कैरी बैग देता मैं एक.
हा,
जेब में डाल तू.
सर्पमित्र टाइप है क्या वो?
अच्छे से उसको ये कर.
अभी वो उसका भाई, उसका डॉक्टर वो है.
तो समोरचा मित्र आहे ना आमचा, तो जाम डेंजर डेंजर वस्तू
हम्म हम्म
तू
आणतो.
डेंजर डेंजर साप आहे त्याच्याकडे.
का बारण्यावरून आला होय?
हाँ
हो.
होय,
हो,
कोण?
तू जोडदार
सावेलीवरून.
सावेले वरून.
सावेला वरून काय बारणा सावेल तेच नाही.
बस का का दोन दोन बहीण नेले तुमच्या.
मित्रांनो, तुम्ही विंचू पकडणारे पकड, सॉरी साप पकडणारे बघितले असतील, विंचू मित्र पण आहेत आपल्याकडे.
एवढा टाइम तू केलास रे. अरे पहिलाच टाइम आहे आणि खास जोडदार माझा हे.
हे बघ, विंचू मित्र पण आहेत.
हो, पण बाकी बरोबर बघितला आहे भाऊ.
बरं का, खास माझा जोडदार.
अरे भाऊची नजर शार्प नजर आहे भाऊची.
तू कुठं अडकला होता? कुठे बघितला होता?
हा,
अरे बाबा, पहिल्या ह्याच्या रे, लय मोठा रे.
जागीच जागीच पकडला रे.
काय रे, जागी तू धरला का? लय भारी. ए बारका पिल्लू आहे तू, जमल ना तुला?
अरे मित्रा, तो कागद घे.
इकडे
हे तो कागद आहे बघ कुठं तरी.
इथं पिशवी होती कुठेतरी, मी आता बघितले पांढरी.
कॅरी बॅग घे ना, कॅरी ये रे इकडे तू बाबा.
तो तिकडे उडाली.
अरे पिशवी ठेव पिशवीत.
ए ते मेंढरू आण इकडे.
हम्म
बारकी का लाहोर आण त्याला.
ए बाबा,
ए तिकडे नको जाऊ, ये इकडे. अरे फशी कर ना.
त्याला मेंढ्या एकदम तल भली पाहिजे हो.
मेंढी पिंडी दावाय आबानी खायची. ए बाय, आपलं ते डालग्यात घाल. ए हो हो सोनी, डालग्यात घाल ते. तिकडे घाल, तिकडे जाईन सरळून त्यांच्या मागे.
तुला मोठी मेंढी दाखव. बरं बडावाली या.
डालग्यात घाल.
तुला सांगतो काय?
गेली होती लगेच फाट्यावर पोचल्यावर सांगितलं आपल्याला, पण आपल्याला नाही टाइम केला. ते वाटण वाटले.
कुठपर्यंत आले?
आता हे सीझन आता टाकले वाटण.
हम्म
आता थोड्या टायमात मसाला निवत काढायचा आणि मसाला टाकायचा.
हा का?
शिजलं की मसाला टाकायचा. तुला ह्याचं काढू
हम्म
मिक्स केलं वाटण बिटन, हळद, गरम मसाला.
हम्म
आता थोड्या टाइम
हे काय काढलंय?
हे निवत काढला, निवत असं ऊन जावायला.
असे निवदाचं काढलंय बघा. निवद जो असतो ते वेगळा वेगळा असतो काहीतरी, काळीच आणि काहीतरी काय माहित.
बरकडी म्हणतात त्याला.
हम्म. असलंच काहीतरी आहे आपल्याला एवढं माहीत.
आमचा निवद म्हणजे असा असतो देवाचा.
तसा असतो.
हा, हे काळी बरकडी बघू दे येतोय बघ, मसाला दे इकडं.
हम्म?
पाणी तेवढंच का अजून वतायचं? पाणी वतायचं अजून पाणी कुठे येत? मग ते परत ते पाणी येतं ना वर. पाणी केले हांड्यात.
काकीचं काम झालं. काकी
मी काय बाबा आता झाले भाकरी बिकरी.
काकीच्या भाकरी झाल्या.
मसाला आणला नवा, परवा दिवशी करून आलो मसाला, ते आणलाय आता ते टाकाय.
हम्म. नवीन मसाला आहे का ह्यो?
हे नवीन मसाला आहे.
तो तुम्ही लास्ट टाइमचा व्हिडिओ बघितला असेल ना मागचा, त्या दिवशीचा मिरच्या वाळवलेला.
नाही बाई.
हम्म, नाही मी टाकला होता तर त्या व्हिडिओमध्ये ज्या मिरच्या वाळवल्या होत्या ना त्याचा मसाला बनवून आणलेला आहे गिरणीतून,
हा, परवा दिवशी आणला करून.
एकदम प्युअर. सगळे जेवढे पण धनगर बांधव आहेत ना सगळ्यांचं मसाले हे कोकणात बनवतात आणि सगळे दळून आणतात गिरणीतून, ज्याच्यामध्ये बा बाकी काही मिक्स नसतं.
म्हणलं हा एक टाक.
जे पण ते काय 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 टाकतात की हम्म.
त्याच्यात धन सौदा मिरची हळकू हळद हळकुंड फोडायची एवढंच.
हम्म.
बडी समजा टाकायची.
बडी टाकावं लागते.
मग तात्या झालं आवरलं?
हे हे आवारला तर हे देवीला निवद धावतोय आणि आता हे हे काय देवीला निवद धावला, त्या मोसोबाला निवद धावतोय.
हम्म. हम्म.
तात्या माग पण येते.
भगवान देवा, असे हे देवीमध्ये असते.
हम्म.
एक उजव्या साईडला एक डाव्या साईडला मसोबा असतो.
मसोबा.
हा मसोबा हे दोन्हीला पण निवद धावावा लागतो. हे कसं असतं की आता तिथं देवीच्या दारात जर कापलं ह्या सव ह्या निवदा संघ कोंबड्याचा निवद असतो.
हम्म. हम्म.
पण आता काय येत आता हे सुख समाधाचा म्हणून साठी आता हे घेतलं एकावर बागून.
हम्म. बरोबर.
हा, नाही तर तिच्या दारात जर गेलं तर हे कोंबडा असतो, याला कोंबडा असतो.
हम्म. कोंबडा असतो का?
हा भगवान देवा, ते नाही.
ए हे बघा इकडे राहिलंय. नाही ना.
सेपरेट मान आहे का?
हा ते सेपरेट मान असतो.
चला
हा
हे पा, सगळ्यात अगोदर यांचा मान असतो, काय बोलतात सवासणी. बाईकडे बघ, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, जेवढे बाकी नसतील कमी पडत असतील तर ताट फक्त पुंजून ठेवतात.
एकच ताट कमी पडते ना.
हा
नाही केलंय की ताट. नाही बाई बाई काय गप्पा.
एक काम करा की त्यात पण तिथं बसा.
आ पाणी धर. हा.
हा, चार जण बसा, दुसरं पाच ताट आहे ना, आम्ही अर्जुनला बसूया.
नमस्कार. हो हो. आहे आहे.
गंध. चला आता मटणावाली पार्टी पण बसवली.
हम्म बसलो नाही का आता जेवायला, सवासनी बसल्या. आता आम्ही लगेच सुरुवात केली मागणं. आता
हा, आता ब- जरा बसलो जेवा बरं का.
सकाळी जेवला होता ना तुम्ही?
आम्ही सकाळी जेवलो होतो, दहा वाजता जेवलो होतो, अजून जेवण नव्हतं.
सकाळी जेवलो टाइम झालाय पण व्यवस्थित जेवा.
चालू द्या आरामशीर तुमचं.
होय, जरा काळी जा ना की.
आबा
ए, जरा सुट्टी रुटी जरा आणलं.
हो, सुटी रोटी द्या आम्हाला.
ए आबा, सुट्टी रुटी बघ दे.
आबा एक कांदा काप, कांदा काप रे आबा एक.
कांदा आहे का आंबा दिला का?
एका प्लेटमध्ये डायरेक्ट कांदा काप, आपल्याला पण होईल, आपल्याला पण होईल.
हो हो ना, दिदी दे आंबा पण दे.
एक दोन जोडीदार येणार आहेत अजून. लव एक त्या पिशवीतला कांदा काप ना, एक प्लेटमध्येच काप जरा, आपल्याला पण होईल पाठीमागं.